ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546. आंधळी येथील आंधळकर हायस्कूलचे NMMS परीक्षेत 25 विद्यार्थी उत्तीर्ण. इयत्ता आठवी NMMS परीक्षा निकाल सन 2023-24. श्री दत्त एज्युकेशन सोसायटी अंकलखोप संचलित हिंद केसरी गणपतराव आंधळकर हायस्कूल आंधळी या विद्यालयाचे NMMS परीक्षेत 25 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यांना विद्यालयाचे मुख्याध्यापक जयवंत मोहिते यांचे प्रोत्साहन, तर स्कॉलरशिप परीक्षा विभाग प्रमुख धीरज बंडकर, अमर पाटील, रमेश गायकवाड, मंगेश माने, सोनल कांबळे, उज्ज्वला गुरव, प्रियंका पाटील, श्वेता पाटील, धर्मराज चौधरी, राजेंद्र खामकर यांचे मार्गदर्शन लाभले. त्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष उदयसिंह पाटील, सचिव नरेंद्र पाटील, संचालक यशवंत माने यांनी सर्वांचे कौतुक केले.
त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या कष्टाचं खरंच फळ मिळालेलं आहे. स्कॉलरशिप परीक्षा असू द्या, NMS असू द्या, लक्षात घ्या, किंवा चित्रकला ग्रेड परीक्षा असू द्या, नवोदय परीक्षा असू द्या, किंवा अलीकडे लक्षात घ्या आठवी, सहावी, सातवीसाठी काही लक्षात घ्या मंथन सारख्या परीक्षा असतील, तर या परीक्षांना काय करतो आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना भविष्यात लक्षात घ्या त्यांना भविष्यातील ज्या परीक्षा आहेत त्याची ओळख आत्तापासून व्हावी यासाठी आपण सर्व विद्यार्थ्यांना या परीक्षांना बसण्यास आपण प्रेरणा देत असतोय. त्याचं नियोजन लक्षात घ्या मुख्याध्यापक करतात आणि यानुसार आपण मार्गदर्शन करून घेतोय आणि त्यानुसार यश मिळत असतंय. त्याचाच फायदा झाला लक्षात घ्या की आपले स्पर्धा परीक्षेचे विभाग प्रमुख बनकर सर तुम्हाला सांगितलं होतं की इथे लक्षात घ्या शिक्षक तुम्हाला सर्व काही द्यायला तयार असतात, तुमची करण्याची इच्छाशक्ती असायला हवी. कालच बघा स्कॉलरशिपच्या सुद्धा परीक्षा पाहिजे चालू झाल्या सर्व परीक्षा. आठवीतल्या काही विद्यार्थी परीक्षेस बसायला नाही म्हणतो लक्षात घ्या, त्या विद्यार्थी जवळपास सगळ्या पास झाले आहेत NMS परीक्षेमध्ये. तर इथे लक्षात घ्या तुम्हाला सर्व परीक्षा असतील, सर्व पेपर असतील, फॉर्म भरण्यापासून इथे सर्व गोष्टी तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जात आहेत. फक्त तुम्ही अभ्यास करणं अपेक्षित आहे. आता जे विद्यार्थी लक्षात घ्या NMS परीक्षेमध्ये यशस्वी झाले आहेत.